नमस्कार, मी कल्याणी. आपण बघत आहात Sudarshan marathi. नेहमीप्रमाणे एका अनोख्या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांचे उत्तराधिकारी जगद्गुरू शांतिगिरीजी महाराज. वेरूळ येथे यांचं मुख्यालय आहे. करोडो असा भक्त परिवार आहे. महाराजजी, तुमचं या कार्यक्रमात खूप खूप स्वागत. तर वळूया आजच्या मुख्य विषयाकडे. हिंदू राष्ट्र निर्माण यात्रा जी तुम्ही आता म्हणजे जी दिल्लीत संपन्न होते त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? कशा पद्धतीचा अनुभव होता?
महाराष्ट्र ही संतांची आणि वीरांची भूमी आहेत. मग प्रथमतः आमचे जगद्गुरू जनार्दन स्वामी मोहनगिरी महाराज श्रद्धास्थान तसेच आराध्य असलेले आमचे छत्रपती शिवाजी महाराजांचे वंदन करू की आपण ह्या संपूर्ण जगामध्ये बघत आहोत की काय परिस्थिती आपल्या समाजात झालेली आहेत, ज्यामध्ये आपल्याला कोणते आचार विचार पाहायला मिळत नाहीत. आणि म्हणून की हिंदू धर्मामध्ये जे काही आचार विचार अत्यंत मनुष्यासाठी स श्रेष्ठ पद्धतीने सांगितलेले आहेत आणि ते प्रत्येकाच्या जीवनामध्ये रो रुळावेत हा हेतू ठेवून या ठिकाणी आमच्या या बाबांच्या परंपरेतील तीन संत श्री स्वामी विवेकानंद महाराज, श्री स्वामी अविर्मुक्तेश्वरजी महाराज आणि श्री स्वामी नागेश्वरजी महाराज ह्या तिन्ही संतांना या ठिकाणी भारत यात्रा या ठिकाणी आश्रमाच्या वतीने पाठवण्यात आलेलं होतं.
जनार्दन स्वामी महाराजांचा जो पुण्यस्मरण सोहळा आता होणार आहे त्या पुण्यस्मरण सोहळ्याचं एकंदरीत रूपरेखा काय आहे, कशा पद्धतीचं आयोजन आहे, त्याबद्दल काय सांगाल?
तर ओम जगद्गुरू जनशांती धर्म सोहळा या टायटलने अर्थात या हेडिंगने तो सोहळा संपूर्ण होणार आहे. आणि स्वामीजींचा प्रत्येक कर्म की बहुजन हिता बहुजन सुखाय या माध्यमातून केलं जातं आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येक व्यक्तीला काही ती इच्छा मनात धरलेली असते, ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून त्यासाठी शिवशक्ती मनोवांछित महायज्ञाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याप्रमाणे प्रत्येक व्यक्तीला वाटतं माझं कल्याण व्हावं आणि ते कल्याण होण्यासाठी जी बाबाजींनी अनुष्ठान परंपरा सुरू केली आहे त्या अनुष्ठानाच्या माध्यमातूनही त्या ठिकाणी ब त्या त्याचंही आयोजन करण्यात आलं आहे. त्याप्रमाणे कलियुगामध्ये प्रत्येकाला वाटतं माझा उद्धार व्हावा, त्यासाठी नामसंकीर्तन जे काही साधन झाले ते नामसंकीर्तनाचं आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे की अखंड नामदीप की मनुष्य म्हटला म्हणजे आता अनेक विघ्न संकट येत असतात, ते विघ्न संकट येऊ नयेत म्हणून त्यासाठी अखंड नामदीप आयोजन करण्यात आले आहेत. त्याप्रमाणे की अनेक वासना विकार मनुष्याच्या मनुष्यामध्ये जडलेले असतात आणि माणसाच्या वा माणसाला आनंदही मिळाला, भगवान शंकराची कृपा व्हावी म्हणून अभिषेकाचं नियोजन करण्यात आले आहे. त्याप्रमाणे जनस्वामी आपल्या परंपरेमध्ये श्रमदान अत्यंत प्राधान्य दिले आहेत आणि एकाच वाक्यात स्वामीजी सांगायचे, जो करी श्रमदान त्याच घडी चारीधाम या या माध्यमातून जे का सव्वा कोटी श्रमदानाचे तास त्या ठिकाणी आपण संकल्प केलेला आहे की देवदेव धर्मासाठी करण्याचं, आणि त्या दृष्टिकोनात ह्याही कार्यक्रमामध्ये श्रमदानाचंही आयोजन करण्यात आलेलं आहे. असे विविध प्रकार उपक्रमाचं आयोजन की प्रत्येक व्यक्तीसाठी त्याच्या जीवनामध्ये काही लाभदायक त्याचा त्याचा काही लाभ व्हावा, तोही काही वाचिक माणसा तिन्ही माध्यमातून लाभ व्हावा यासाठी त्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
या कार्यक्रमाचा नेमका उद्देश काय आहे?
या कार्यक्रमाचा मे मेन उद्देश आहे की आपलं जो भारत देश आहे की जगात अनेक देश आहेत, मात्र त्यामध्ये जसं ख्रिश्चन धर्माचे शंभरच्या पुढे देश आहेत, त्याचप्रमाणे इस्लामचे जवळ पन्नासच्या पुढे देश आहेत, बौद्धांचे दहाच्या पुढे देश आहेत. मात्र आपल्या या संपूर्ण या जगामध्ये एकही हिंदू देश आपल्याला पाहायला मिळत नाही किंवा ते घोषित नाहीत. आणि त्या दृष्टिकोनात हिंदू धर्माचा जर आपण विचार केला तर हा संपूर्ण जगाला जगाला गुरुचं गुरु गुरुचं पद भूषवू शकतो, अशी अत्यंत अलो अलौकिक संस्कृती आपल्या हिंदू धर्माची आहे. आणि म्हणून त्यासाठी भारत देश हा हिंदू राष्ट्र बनावा हा पहिला हेतू आहे. आणि दुसरा हेतू म्हणजे जे काही आपलं भारतीयांचं श्रद्धास्थान अर्थात तीर्थक्षेत्र जे काही कैलास मानसरोवर आहे अत्यंत महत्त्वाचं, त्या ते काही चिन्ह या ठिकाणी आक्रमण ते अतिक्रमण केले आहेत, आता बळ जे आपण बळकावलं आहेत ते पुन्हा आपल्या भारतात समाविष्ट व्हावं, हे दोन हेतू त्या कार्यक्रमाच्या मध्ये ठेवण्यात आलेले आहेत.
या कार्यक्रमात आपण नेमकं म्हणजे सातशे एक्कावन्न कोटी जपयज्ञ करणार आहोत. या यज्ञाचं नेमकं महत्त्व काय आहे आणि याने कशा प्रकारे कुठली फलश्रुती प्राप्त होते?
तर यज्ञाचे अनेक प्रकार असतात. जसं दशरथ राजांनी यज्ञ केला, त्याचं कारण होतं त्यांना पुत्रसंतती नव्हती म्हणून पुत्रकामेष्टी यज्ञ त्यांनी केला. जनक राजांनी यज्ञ केला की आपल्या या संपूर्ण राज्यामध्ये वैभव या ठिकाणी किंवा वेळ पर्जन्यवृष्टी व्हावी अशा माध्यमातून जनक राजांनी यज्ञ केला. अशा अनेक प्रकारचे यज्ञ करण्याची पद्धती आपल्या भारतीय संस्कृतीत सांगितली. मात्र आपण हा यज्ञ करण्याचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे की प्रत्येकाला वाटतं माझी इच्छा पूर्ण व्हावी, असा कोणी व्यक्ती नाही की त्याला कोणती इच्छा अपेक्षा नाहीत. आणि म्हणून जोही त्या यज्ञामध्ये बसेल आणि श्रद्धापूर्वक त्या ठिकाणी संकल्प करेल ती निश्चित बघा भगवंत आणि आमचे जगद्गुरु गुरुदेव त्यांची इच्छा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, यासाठी या यज्ञाचं आयोजन करण्यात आलेलं
हिंदू राष्ट्र निर्माण यात्रा जी आपण केली त्या यात्रेचा तरुणांवर, तरुण पिढीवर कशा प्रकारे प्रभाव पडला आणि काय सांगाल, कसा अनुभव होता तो?
आहे. तर आजकाल आपण हे पाहतो की मॉडर्न युग आहेत आणि या मॉडर्न युगामध्ये मनुष्याची प्रवृत्ती ठरली आहे की मनुष्य नेहमी वाईट गोष्टीकडे ज त्याला सांगावं लागेल तर ऑटोमॅटिक काय होतो, झोकत काय वळत असतो. मात्र चांगलं पुण्यकर्म करायचं असेल तर त्याला खूप सांगावं लागतं, त्याला प्रयत्न करायला लागतात. आणि म्हणून त्यासाठी या कार्यक्रमाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून की जसं छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले, राणा प्रताप होऊन गेले, असे अनेक संतही महाराष्ट्रामध्ये होऊन गेलेले आहेत, अनेक वीर किंवा साध्वीसुद्धा होऊन गेलेले आहेत. त्यांना हा एक आदर्श आहे. या या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक आदर्श अनुष्ठान असेल किंवा जे काही इथे उपक्रम त्या ठिकाणी संपवणार आहेत त्या त्या कार्यक्रमाच्या उप माध्यमातून एक आदर्श त्यांना त्या ठिकाणी दर्शन व्हावं, प्रेझेंटेशन त्या आपल्या कार्यक्रमातून त्यांना दिलं जाणार आहेत. आणि त्यातून ही पिढी, ही तरुण पिढी कशी या मार्गामध्ये या ठिकाणी येईल आणि आपलं जीवाचं कल्याण करून घेईल याचा या या ठिकाणी हा हेतू त्यामुळे ठेवण्यात आलेला आहे.
तरुण पिढीसाठी तुमचा काय संदेश आहे? जी तरुण पिढी आता जरा वाम मार्गाने जाते, म्हणजे नशा किंवा ड्रग्ज किंवा अशा सगळ्या ह्याच्या स्वतःला झोकून देते, त्या तरुणांसाठी तुम्ही काय सांगाल? अध्यात्माची जोड कशा पद्धतीने गरजेची आहे?
तर बघा, मनुष्य बिघडण्याचे दोन कारणं असतात, संग संगत आणि पंगत असतात. म्हणून संगत कोणाची आणि पंक्तीला कोणाचे बसावं हे ज्ञान बघा असणं आवश्यक आहे. म्हणून जो तरुण निश्चित संतांच्या पंग संतांच्या सज्जनांच्या त्या ठिकाणी स सान्निध्य राहील किंवा सहवासात राहील, ते निश्चित बघा त्यांचं जीवन जीवन काय त्यांचं जीवन ते काय करतील, घडवतील किंवा त्यांच्या जीवनामध्ये काहीतरी आदर्श निर्माण करतील. आणि जो काय आपण वाममार्ग वाममार्ग ज्याला म्हणतो, या वाम वाममार्गातून किती बघा आपलं नुकसान होऊ शकतं. आपण जगामध्ये पाहू शकतो की एक उदाहरण उदाहरणार्थ की समजा एखादी व्यक् एखाद्या व्यसनी व्यक्ती आहेत, समजा ड्रिंकिंग करणार ड्रिंकिंग करणारा, तर आपल्याला आपल्या आपण त्याचं उदाहरण देऊ शकतो, बघा हा व्यक्ती व्यसनाच्या आहारी गेल्यामुळे काय बघा याच्या जीवनाची रांगोळी झाली किंवा त्याचं काय नुकसान झालं की नाही. अशा दोन्ही माध्यमातून संतांच्या संगतीने खाऊ शकतं आणि दुर्जनाच्या संगतीने खाऊ शकतं. हे जे आप त्यांच्यासमोर प्रेझेंटेशन देऊन या जास्तीत जास्त तरुणांनी सज्जनांच्या संगतीत किंवा संतांच्या संगतीत येऊन कसं आपलं जीवन काय करावं, घडवावं असा प्रयत्न यातून केला जाणार आहे.
हल्ली गौतस्करी किंवा गोवंश हत्या असा प्रकार खूप जास्त प्रमाणात वाढतोय. महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशभरात हा प्रकार वाढतोय. गाय ही आपली राज्यमाता आहे. आपण गाईला म्हणजे आई मानतो किंवा माता मानतो आणि गायीच्या बाबतीत असा सगळा प्रकार होता, त्यावर तुम्ही काय बोलाल? आणि अशा नराधमांच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गोमातेला तर फार अत्यंत प्राधान्य दिलं दिलं आहे दिलं जातं. नाही नव्हे, आपली भारतीय संस्कृती म्हणते तर तेहतीस कोटी देवतांचं अधिष्ठान गोमातेमध्ये आहेत. आणि म्हणून गाईचं महत्त्व जोपर्यंत आपण माणसाच्या त्या ठिकाणी हृदयावर त्यांच्या मनोबिंबावर नाही तोपर्यंत या ठिकाणी आपली जी काही गोमातेची हत्या होत आहेत, गोमातेला अनेक प्राण्यांचं छळ केला जातो छळ केला जातो, जो थांबणार नाही असं बाबांना वाटतं.
जिथे आपण हिंदू धर्मात गाईला गाईची पूजा करतो, गाईसाठी आपण नैवेद्य अर्पण करतो, सगळ्या गोष्टी करतो आणि गाईकडून पण आपल्याला बऱ्याच गोष्टी मिळतात, तिथेच जिहादी लोक गाईला गौमांस त्यांचं अन्न म्हणून ग्रहण करतात. तेव्हा काय वाटतं किंवा आपण या गोष्टीवर कसा म्हणजे रोख लावू शकतो, कशा पद्धतीने आपण या गोष्टी थांबवू शकतो?
तर बघा, कोणत्याही वस्तूचं महत्त्व समजल्याशिवाय मनुष्य त्या त्या गोष्टीकडे झुकत नाही. आणि म्हणून गाईचं किती महत्त्व जीवनामध्ये आहे. जसं एका व्यक्तीनं एका एका नेत्याला विचारलं होतं की आपण गोमांस काय प्र काय करता, निर्यात करता म्हणे. हा ज्या ज्यावेळेला असा प्रश्न विचारण्यात आला त्यावेळेला त्यांनी सांगितलं आम्हाला पैसे मिळतात म्हणे, म्हणून आम्ही गोमा गोमांस निर्माण निर्माण करतो. त्यावेळेला आपले राजीव राजीव दीक्षित बघा जे आहेत आपल्या भारत भारतीय पुत्र सुपुत्र, त्यांनी सुंदर असा बघा मुद्दा मांडलेला आहे की म्हणे गोमात गोमांस तुम्ही जे निर्यात करून जे काही पैसे तुम्हाला समजा दहा वीस हजार मिळत असते समजा, तर म्हणे गोमाता न कापता काय गोमाताचं मा मांस निर्यात न करता तुम्हाला गाईच्या माध्यमातून लाखो रुपये तुम्हाला मिळवून देऊ शकतो, असं त्यांनी अत्यंत मुद्दे प्रभावीपणे मांडून त्यांनी ते काय केलं स्पष्ट करून दाखवलं की म्हणे गाईला तर मारायचं नाही, बिन बिन मारता आपल्याला गायचा किती उपयोग उपयोग शकतो, किती फायदा होऊ शकतो हे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. जसं गाय शेण देते म्हणे, त्या शेणाच्या अनेक वस्तू तयार होतात, त्या अशा त्या त्या शेणाच्या माध्यमातून आपल्याला त्यांनी आर्थिक मदत होऊ शकते. गोमूत्राच्या माध्यमातून आपल्याला गाईच्या मदत होऊ शकते. गाय समय आली तर तिथं आणि आणखी वासरू पुढे त्यांची परंपरा चालू राहते, वासरू ती देते, त्यामुळे ते दूध दूध आपल्याला मिळतं, त्या दुधापासून तूप वगैरे अशा अनेक प्रकारच्या माध्यमातून की गायला न कापताही त्याचं मांस निर्माण न करताही आपण काय करू शकतो, आर्थिकसुद्धा काय आर्थिकसुद्धा आपल्याला त्या गायीच्या माध्यमातून फायदा होऊ शकतो. आणि गायचा आपला आराध्य दैवत आहे, श्रद्धास्थान आहेत, गायचा आशीर्वाद आपल्याला मिळू शकतो आणि भारत माता ही सर्वाला आपल्याला त्या ठिकाणी आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही.
परत आपण आपल्या पहिल्या विषयाकडे वळूया. जनार्दन स्वामींचा जो पुण्यस्मरण सोहळा होणार आहे, त्या पुण्यस्मरण सोहळ्यामध्ये महिला जपाविषयी तुम्ही काय सांगाल? महिलांनी कशा पद्धतीने अनुष्ठान करायला पाहिजे किंवा जप साधना करायला हवी?
तर प्रथमतः बघा, आपल्या या भारतामध्ये जनरली सर्वसामान्यांना अनुष्ठानाचा अधिकार नव्हता. तो अधिकार कोणी दिला असेल तर आमचे जनार्दन स्वामी आराध्य दैवत त्यांनी तो अधिकार दिला की त्यांनी त्यांनी एकाच वाक्यात त्याचा महिमा वर्णन केला की जपत अनुष्ठान करते ऋषी मुनिजन की ऋषीमुनी यांना फक्त अधिकार नाही अनुष्ठान करण्याचा, तर जन जन म्हणजे जन म्हणजे जनता जनार्दन यांनासुद्धा अधिकार आहे म्हणे अनुष्ठान करायचा. आणि त्या माध्यमातून अशा प्रमाणे बाबाजींनी ही अनुष्ठान परंपरा या आपल्या सर्व समाजासाठी सुरू केली.
पण महिलांसाठी नेमके काय नियम आहेत?
हां, तर बघा महिलांसाठीही अनुष्ठानाची परवानगी नव्हती, मात्र बाबांच्या कृपा आशीर्वादाने की उदाहरण दिलं जातं आपल्या अंजनी मातेचं. जसं अंजनी मातेने बघा तिथं आपल्याच महाराष्ट्रामध्ये त्र्यंबकेश्वर अंजनीगड आहेत, अंजनीगड पर्वत आहेत, त्या अंजनी हजारो वर्ष बघा तपश्चर्या केली आणि अनुष्ठान अनुष्ठानच्या माध्यमातून काय फळ मिळू शकतं, काय सामर्थ्य अनुष्ठानचा आपलं अनुष्ठानचं आहेत. तर बघा तिकडे अयोध्येमध्ये यज्ञ यज्ञ झाला जसं दशरथ दशरथ राजाचा, आणि तो यज्ञ झाला पुत्रकामेष्टी, आणि म्हणून त्यांना प्रसाद त्या तीन राण्या प्रसाद देण्यात आला होता, कैकेयी, सुमित्रा आणि कौशल्यांना. ज्याला यज्ञाचा प्रसाद तीही माता माता मातोश्री उभ्या होत्या प्रसाद घेऊन. तर त्यावेळेला काय भगवंता तिला एक घार आहे, तिला घार आहे, घार आली घार, त्या घारीने काय केलं, पिंड घारीने झड झडपला असं म्हटलं जातं. का कैकेच्या हातातून तो यज्ञप्रसाद त्या घारीने उचलला आणि ती घार बघा काय भगवंत तिला कुठं आली, ती महाराष्ट्रामध्ये आली. आणि तो नेमका प्रसाद कुठे पडला, अंजनी मातेच्या ओटीमध्ये, आणि तो प्रसाद बघा सेवन केला. म्हणून म्हटलं जातं अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. म्हणजे महिलांचं जर तपश्चर्या अनुष्ठान जर केलं तर त्यांना काय फायदे होऊ शकतात, अंजनी मातेचं उदाहरण आहेत आपल्याला. त्याप्रमाणे जिजामातेचं असेल, जनाबाई, सखाबाई, विठाबाई, मीराबाई, संत मीराबाई, अशा अनेक बघा स्त्रिया की स्त्री जन्म सार्थ कशामध्ये होऊ शकतं याचं ज्ञान जर प्राप्त करायचं असेल तर तर त्या त्या तर त्यासाठी अनुष्ठान केल्याशिवाय पर्याय नाही.
एक सगळ्यात महत्त्वाचा आणि तरुण पिढीसाठी आवश्यक असा प्रश्न आहे, अध्यात्म म्हणजे काय आणि अध्यात्माची जोड ही का आवश्यक आहे आता कलियुगामध्ये?
तर बघा की दोन रस्ते दोन रस्ते आहेत प्रत्येकाच्या जीवनासाठी, एक संसार आणि परमार्थ. संसार करायला करा असं कोणाला सांगावं लागत नाही, मात्र परमार्थ करा हे सांगावं लागतं. म्हणून म्हटलं जातं की संसार हा होत असतो, परमार्थ मात्र परमा प्रयत्नाने होत असतो. म्हणून त्या दृष्टिकोनातून आपला काय मुद्दा मांडला आपण,
अध्यात्म म्हणजे काय? कारण आत्ताच्या तरुण पिढीमध्ये ह्या जरा गोष्टी कुठेतरी मिसिंग आहेत, कुठेतरी कुठेतरी या गोष्टी नाही आहेत.
हां हां अध्यात्म म्हणजे बघा पाप आणि पुण्याचा हिशोब आहे की नाही. आणि म्हणून प्रथम मनुष्याला काय कळायला पाहिजे की पाप म्हणजे काय आणि पुण्य म्हणजे काय. पाप कशाला म्हणतात आपल्या संस्कृतीने आणि पुण्य कशाला म्हटले म्हटले परोपकाराय पुण्याय आणि पापाय परपीडाय. दुसऱ्यांना त्रास देणं, दुसऱ्याला छळणं, दुसऱ्याचं वाईट चिंतणं याला पाप म्हटलं जातं. आणि पुण्य म्हणजे दुसऱ्यांसाठी काहीतरी मदत करणं, त्याला सहाय्य बघा, त्याला काही आधार देणं, याला म्हणतात पुण्य. म्हणून यासाठी मनुष्या मनुष्याला जर आपण ह्या पापाचं फळ काय आणि पुण्याचं फळ काय हे जर त्यांच्यावर आपण जर लक्षात आणून दिलं तर निश्चित बघा तो परमार्थाकडे निश्चित बघण्याशिवाय राहणार नाही.
अध्यात्माची जोड का आवश्यक आहे?
अध्यात्म मग भगवंताने जो मनुष्य देह दिला आहे ना, तो कशासाठी दिलेला आहे ह्या हे जे ज्याला कळल निश्चित बघा तो अध्यात्म केल्याशिवाय राहणार नाही.
अजून तुम्ही विस्तृतरित्या जनार्दन स्वामींविषयी काय सांगाल? थोडं विस्तृत, थोडक्यात.
हां तर जनार्दन स्वामींनी बघा पाच परंपरा सुरू केल्या आणि चार प्रकारची चतुसूत्री दिली प्रत्येक मनुष्याच्या जीवनात. पाच परंपरा म्हणजे पहिली परंपरा दिली स्वामींनी श्रमदान, की मनुष्याने नेहमी श्रम म्हणजे कष्ट केले पाहिजे, की कष्ट केल्यामुळे अनेक प्रकारचे फायदा, आर्थिकही फायदा होतो आणि आरोग्याचा फायदा होतो बघा. म्हणून श्रमदान हा पहिली परंपरा बाबांनी सुरू केली. दुसरी परंपरा आहे गुरुकुल, की आजकाल आपण पाहतो फक्त पैसे कशाने आपल्याला जास्त मिळवतं याचं फक्त शिक्षण दिलं जातं त्या दिलं जातं बघा, म्हणजे पोट भरू शिक्षण. आणि गुरुकुल म्हणजे काय, स्वावलंबी स्वावलंबी शिक्षण, म्हणजे संस्कार आणि संस्कृती हे समजण्यासाठी बघा गुरुकुलची आवश्यकता आहे किंवा गुरुकुल शिक्षण पद्धती गरजेची आहे. म्हणून बाबाजींनी गुरुकुल शिक्षण ही परंपरा सुरू केली. तिसरी परंपरा गोसेवा, ही आताच आपल्याला सांगितलं गोमातेचं काय महत्त्व आहे की नाही. त्याचप्रमाणे चौथी परंपरा अनुष्ठान, की ज्या अनुष्ठानाने या मनुष्य जीवाचं कल्याण होऊ शकतं बघा, असा महिमा ज्या अनुष्ठानात अशी परंपरा. आणि पाचवाही ऋषी आणि कृषी सेवा, अशा पाच परंपराच्या माध्यमातून की ज्याला आपल्या जीवनाला अर्थात समाजाला किंवा देशाला जर दिशा द्यायची असेल, या पाच परंपरांचं जर आपण जर या समाजाला काय केलं जर नेलं, निश्चित बघा देशाला दिशा मिळण्याशिवाय राहणार नाही आणि आपला देशसुद्धा विश्वगुरू झाल्याशिवाय राहणार नाही, असं महत्त्व बाबांच्या परंपरेत आहे. त्याप्रमाणे बाबाजींचं अत्यंत महत्त्वाचे चार सूत्र बघा बाबाजींनी प्रत्येक मनुष्याच्या भक्ता जीवनासाठी दिली, स्त्री असो की पुरुष असो. त्यात चार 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 चतुर्सू चतुर चतुर्सूत्रीपैकी पहिली स पहिलं सूत्र आहे परदाराचा त्याग. म्हणजे बाबाजींनी सांगितलं की जसं श्रीराम प्रभूने गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश केला आणि आपला संसार करून दाखवला, म्हणजे की मनुष्याने आपल्या जीवनामध्ये कसं राहिलं पाहिजे, श्री प्रभू रामचंद्रसारखं एक पती एक पत्नी आपण ज्याला म्हणतो ना, अशा पद्धतीने बघा त्यांनी काय चतुर्सूत्रीचं पालन म्हणजे परदाराचा त्याग केला पाहिजे अशा असं म्हटलं जातं. जसं बाबाजी उदाहरण द्यायचे, रावणाने बघा सीता पळवली तर त्या त्याच्यामुळे काय झालं, त्याला देवाने मारलं, लक्षात घ्या, त्याला मारावं लागलं. कशामुळे मारावं लागलं, त्याने परस्त्रीचा त्याग नगर परस्त्रीचा स्वीकार केला, परस्त्रीला काय केलं बघा असा स्वीकार अंगीकार केला, त्यामुळे काय परिस्थिती झाली. आणि म्हणून परदारा त्याग किती महत्त्वाचा आहे, म्हणून एका अभंगामध्ये सुद्धा उल्लेख केलेला आहे की नको नको मना गुंतो माया जाळी, काळ जवळे ग्रासाव्या, किंवा विषयाचे सुख नको माझ्या मना, पहा त्या रावणा काय झाली, इंद्र पडले बद चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा गर्भवासी, मोहिनीच्या संगी भस्मासुर मेला, वाली प्राण गेला रामबाणी. असं बघा त्या ठिकाणी म्हणजे परदाराचा जर त्याग केला त्याने काय बघा महत्त्व आहे, किती आनंद आहे. आणि परदाराचा आपण जर त्या मा मार्गाने जर केलं की काय नुकसान होतं, कसं मरण मग व्यक्तीला येतं, असे अनेक उदाहरणं या अभंगाच्या मा आपल्या लक्षात घेऊ. म्हणून पहिलं सूत्र बाबांचं काय, परदाराचा त्याग. दुसरं सूत्र आहे परधनाचा त्याग. परधनाचा त्याग म्हणजे बाबाजी सांगायचे कोणाचंही फुकटचं धन घ्यायचं नाही, घ्यायचं तर कष्टाचं घ्यायचं लक्षात घ्या. याला म्हणतात परधनाचा त्याग, लक्षात घ्या. त्याचप्रमाणे तिसरा मुद्दा आहे बा बाबाजींचा परान्नाचा त्याग. बाबाजींनी या समाजात दोनच जाती मानल्या आहेत, एक नास्तिक आणि आस्तिक. किती जाती सांगितल्या फक्त? नास्तिक आणि दोनच जाती बाबांनी सांगितल्या जगामध्ये.
नास्तिक आणि आस्तिक,
आणि मग कोणाच्या घरचं खायचं? जे आस्तिक आहे त्यांच्याच घरचं खायचं, नास्तिकाच्या घरचं खायचं नाही. याला म्हणतात परन परदा परान्नाचा त्याग. आणि शेवटचं सूत्र सांगितलं परनिंदेचा त्याग, की मनुष्य काय करतो, नेहमी दुसऱ्यांची दोष बघत बसतो किंवा निंदा करीत असतो. म्हणून असं दुसऱ्याचं दोष न बघता त्याला भगवत स्वरूप मानावं आणि आणि त्याच्याविषयी नेहमी त्यात पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह विचार आपण त्यांना मांडावे, निगेटिव्ह कधी त्याच्या संदर्भात बोलू नये. याला म्हणतात परनिंदेचा त्याग.
सकारात्मक.
अशा रीतीने जर आपण चार सूत्र जीवनामध्ये जर आपल्या जर अंगीकारली तर निश्चित बघा त्याची जीवनाची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही आणि विशेष आनंद बघा, विशेष अनेक प्रकारचे अनुभव बघा त्याला राहणार नाही. असा महिमा बाबाजींनी बघा अनेक वेळा आपल्या प्रवचनातून या चार सूत्रामध्ये वर्णन केलेले आहेत. अशा अनेक प्रकारच्या बघा आणि सर्वात महत्त्वाचा पहिला मुद्दा की बाबाजींनी शिवभक्तीचा बघा प्रचार केला. शिवभक्तीचा की एकाच वाक्यात बाबाजी सांगायचे, ज्याने शिवभक्ती नाही केली त्याची माया व्यर्थ श्रमाली. म्हणून शिवभक्तीचा महिमा वाढण्यासाठी त्यांनी एक प्रकारचा अवतार बघा घेतला होता. आणि आज आपण पाहतो शिव शिव शिवभक्तीस किती वेळ बघा या समाजाला लागले की नाही.
नक्कीच महाराजजी, खूप खूप धन्यवाद. तुम्ही हिंदू राष्ट्र निर्माण यात्रेच्या समापनासाठी दिल्ली येथे आलात आणि त्यानिमित्ताने तुमच्याशी चर्चा करण्याची सुवर्ण संधी आम्हाला मिळाली. Sudarshan मराठीमध्ये तुमचं खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद.
हां, त्याप्रमाणे आपण आणि सर्वजण की नावच काय Sudarshan <laughs> Sudarshan Marathi channel की ज्यातून बघा आपल्याला चांगल्या गोष्टी दर्शन घडलं जातं, घडवलं जातं.
Sudarshan Marathi.
लक्षात घ्या, अनेक चॅनल आपण पाहत असाल मात्र त्या चॅनलमध्ये ह्याच्या निश्चित आपला फरक जाणवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून खरोखरच आपल्या Sudarshan चॅ चॅनलचे चेअरमन आमचे श्री जी चव्हाणके ज्यांनी की सहज काय सहज हिम्मत आहे सहज काही नाही की अशा अनेक माध्यमातून की बिंदास्त बोल का अशा किंवा चल चलते काय हां चलते चलते हां अशा अनेक माध्यमातून या चॅनलच्या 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 दृष्टिकोनातून त्यांनी एका समाजामध्ये की प्रेझेंटेशन बघा दिलं जातं ते अत्यंत गौरवपूर्ण आहेत.
चलते चलते जागो.
आणि आपल्यासारख्या कल्याणीसारख्या भगिनींना किंवा मातोश्रींना आपल्या संधी आपल्या सेवेची मिळालीत म्हणून आपलंही या ठिकाणी अभि अभिनंदन करूया आणि आपला धन्यवाद देऊया. अशा प्रकारे आपल्याकडून या देशाची धर्माची धर्माची आणि समाजसेवा घडो आणि त्यासाठी आपल्याला आरोग्य आणि संपत्ती मिळो हीच बाबांच्या नाही आणि आमच्या आराध्य देवाच्या महाराजांनी प्रार्थना करूया. जय बाबाजी, जय कृष्णेश्वर.
खूप खूप धन्यवाद पूर्ण Sudarshan परिवाराकडून.
हं.